अवघ्या 14 वर्षाच्या मुलाची डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केल्याची घटना माढा तालुक्यातील आडेगावात घडली आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की माढा तालुक्यातील आडेगावातून अवघ्या 14 वर्षाच्या शाळकरी मुलाने रिव्हॉल्व्हरमधून डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली. आत्महत्येचं कारण अद्याप समजले नाही. मात्र ही दुर्दैवी घटना माढा तालुक्यातील आडेगाव येथे आज दुपारी घडली आहे. श्रीधर गणेश नष्टे असे आत्महत्या केलेल्या 14 वर्षीय मुलाचे नाव आहे. आडेगाव येथील गणेश सदाशिव नष्टे हे सशस्त्र सीमा बल राजस्थान सेंटर येथे इन्स्पेक्टर म्हणून नोकरीस आहेत. आडेगाव येथे त्यांचे वडील सदाशिव नष्टे, पत्नी सारिका, श्रीधर व श्रेयस ही दोन मुले राहतात. गणेश नष्टे यांच्याकडे परवाना असलेले रिव्हॉल्वर असून ते जेव्हा गावाकडे येतात तेव्हा रिव्हॉल्वर त्यांच्याकडे असते. आज दुपारी 12:30 वाजण्याच्या पूर्वी घरातील दुसऱ्या मजल्यावरील खोलीमध्ये त्यांचा मुलगा श्रीधर गणेश नष्टे याने वडिलांच्या रिव्हॉल्वरमधून डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली आहे. श्रीधर नष्टे याने आत्महत्या कोणत्या कारणास्तव केले हे समजू शकले नाही. या घटनेची टेंभुर्णी पोलीस ठाण्यामध्ये नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करीत असल्याची माहिती मिळाली आहे.